नमस्कार मंडळी, आजच्या या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. गुरुमहिमा आपण जाणतो, गुरुची कृपा असणं महत्त्वाचं आहे. आपले सर्वांगाने वाढ व्हायला हवी आणि उन्नती होण्यासाठी आपल्याला गुरूंच्या मार्गदर्शनाचा खूप उपयोग होतो, हे पण आपण सर्वजण जाणतो. स्वस्वरूपाची ओळख होणं हे पण महत्त्वाचं आहे. स्वतःला आपण जाणून घ्यायला हवं. तर ही स्वस्वरूपाची ओळख म्हणजे काय हे स्नेहा शिंदखेडे यांनी त्यांच्या या लेखात मांडलं आहे, ते आज आपण जाणून घेऊया. तरुण भारत बेळगाव आवृत्ती 24 फेब्रुवारी 2025 रोजी हा लेख प्रसिद्ध झाला होता. तर ह्या लेखात स्नेहा शिंदखेडे यांनी स्वस्वरूपाची ओळख याबद्दल काही माहिती दिली आहे, ती आपण जाणून घेऊया. स्वस्वरूपाची ओळख. एखाद्या सुनसान रस्त्यावरून जर माणूस एकटा जात असेल तर तो इकडे तिकडे बघत, अंदाज घेत, भराभरा पावलं टाकीत जात असतो. पाचोळ्यातील वाऱ्याची सळसळ, डोक्यावरून उडत जाणारा कुणी पक्षी, स्वतःच्याच पावलांचा आवाज त्याला अस्वस्थ करत असतो. मनात असते ती फक्त भीती. माणूस असा स्वतःलाच का बरं घाबरतो? कुणी ओळखीचं का शोधत असतं? याचं कारण त्याला त्याच्या स्वस्वरूपाची ओळख नसते. दृश्यातील ओळखीचा म्हणूनच त्याला आधार वाटत असतो. शरीरातील पंचकोशात आत असलेला तो कुटस्थ आत्मा त्याला ज्ञात नसतो, त्याची शक्ती त्याला ठाऊक नसते आणि त्यामुळे माणूस कधीकधी स्वतःच्या सावलीला देखील घाबरतो. आयुष्यात ओळख ही आपलं व्यक्तिमत्व उजळवते किंवा काळवंडते. बऱ्याचदा माणसं ओळख दाखवतही नाहीत. ऐहिकात जगताना स्वतःची ओळख निर्माण करावी लागते, तर परमार्थात मोक्ष वाटेवर पहिलं पाऊल टाकताच व्यवहारातील ओळख पुसून टाकावी लागते. माझं जगात स्वतःची ओळख करून देणारं फसवं परिचयपत्र आधी मनातून नष्ट करावं लागतं, तेव्हा कुठे परमेश्वराकडे जाण्याचा रस्ता आपल्याला सापडतो. मुखवटाधारी स्वतःची आणि इतरांची ओळख पुसून माझं स्वतःचं जे अपराध आहेत ते कळवण्यासाठी उफराटी म्हणजेच उलटी दृष्टी मला देवा प्रदान कर. आजपर्यंत मी जनसामान्यांप्रमाणे प्रवाहात पोहत होतो, आता मला प्रवाहाच्या उलट पोहण्याची शक्ती दे. आत्मशोधाच्या मार्गावरचे खरं तर हे पहिलं पाऊल आहे. माणसाचा आनंद हा भौतिक सुखाकडे, शरीर भोगाकडे धावत असतो. त्याला आत वळवून स्थिर करणं म्हणजे ध्यानधारणा, नामस्मरण होय. माणसाच्या मनाचे स्तर असतात, त्यातल्या तळघरात स्मृती असतात.
त्या नामस्मरण करू देत नाहीत. भूतकाळाची त्या सतत ओळख जागी करत असतात आणि माणूस त्यात रमून जातो. आत नामस्मरण स्थिर होण्यासाठी उफराटी दृष्टी ती स्वतःची नवी ओळख निर्माण करते. माणसाचे शरीर ही त्याची खरं तर पहिली ओळख आणि ते त्याच्या निकट परिचयाचे असते. स्वतःची छबी सतत निहाळायला त्याला खूप आवडतं. माणसाला स्वतःच्या शरीरा इतकं दुसरं काहीही प्रिय नसतं, परंतु हे शरीर सतत क्षणोक्षणी बदलणारं आणि ते अंत पावणारं असं असतं, याची जाणीव दुर्दैवाने त्याला नसते. ज्या शरीरातून माणूस अहोरात्र काळजी घेत असतो त्या शरीरात आत नेमकं काय चाललं आहे याचाच त्याला पत्ता नसतो. भाकरीचा एक तुकडा मुखात गेल्यावर त्याचे सप्तधातूत रूपांतर करणारा अज्ञात असतो. आणीबाणीच्या क्षणी शरीरात बदल घडवून आणून आपलं रक्षण करणारा कोण हा प्रश्नही त्याच्या मनाला शिवत नाही. कंठांमध्ये स्वर निर्माण करून भाव व्यक्त करणाऱ्या अनोळखी आत्म्याला जाणून घ्यायला काय करावे याचे उत्तर आपल्याला संत मंडळी देतात. माणसाचे शरीर सभोवताली माणसांच्या नात्यागोत्यांचा पसारा निर्माण करतं. रक्ताची, मानलेली, जातीपातीची, नोकरी व्यवसायातील अशी असंख्य माणसांची ओळख ही या शरीरामुळे होते. ही म्हणजे जन्मापासून माझा असलेला हक्काचा देह ही खरं तर ठसलेली ओळख अंतकाळी पुसून जाते. संत तुकाराम महाराज म्हणतात, सोयरे धोयरे दिल्या घेतल्याचे अंत हे कळीचे नाही कोणी. अखेरच्या क्षणी सारेच आप्त दूर राहून जातात. एवढंच कशाला, तर आपुले शरीर आपणा पारिखे परावी होतील नवल कोई. जे शरीर माझे असे म्हणत माणूस कुरवाळत बसलेला असतो त्या माणसाला अंतकाळी तेही पारखं होतं. संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आता सोडयाची कास, धरी रे कास पांडुरंगाची. सगळी भौतिक ओळख नाहीशी करून तू पांडुरंगाला शरण जा, तोच तुला तारणहार करेल, याची नक्की तुझी तुला ओळख करून देईल. संत तुकाराम महाराजांचे शिष्य निळोबा राय यांची सद्गुरु प्राप्तीसाठी घोर तपश्चर्या चालली होती. संत तुकाराम महाराजांचा अनुग्रह आणि दर्शन यासाठी त्यांनी प्रयोपवेशनाचा मार्ग निवडला. अन्न पाणी सोडलं, रात्रंदिवस नामस्मरणात ते मग्न राहिले. तेव्हा भक्तवत्सल विठाई धावून आली. प्रेमभराने पाठीवरून हात फिरवत ग्लानीत येऊन पडलेल्या निळोबांना पांडुरंगाने हळू जागे केले. शरीरात प्राण नव्हतं तरी कसेबसे डोळे उघडून त्यांनी बघितले तर समोर साक्षात पांडुरंग.
खरं म्हणजे प्रत्यक्षात उभा ठाकलेला परमात्मा बघून निळोबांना आनंद व्हायला हवा होता. मात्र ते देवाला म्हणाले, इथे तुझं लागी बोलविले कोणी? प्रार्थिल्या विना आलासी का तू? तुला कोणी इथे बोलवलं आणि तू इथे का बरं प्रगट झालास? तुझ्या प्रल्हादासारखं माझ्यावर प्राण संकट काही आलेलं नाहीये, तेव्हा इथे येण्याचा फुकट का श्रम घेतलेस? संत निळोबा म्हणतात, निळा म्हणे आम्ही नोळखूच देवा, तुक याचा धावा करीत असे. पांडुरंगाला निळोबाराय म्हणतात, आम्ही काही तुला ओळखत नाही आणि मी काही तुझा धावा केला नाही. मला माझ्या सद्गुरूंचं दर्शन हवंय, संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचं दर्शन मला हवं आहे. हा सद्गुरू महिमा भक्तांना नवी दृष्टी देतो. ओळखीला देव संत कृपे जाने, धन्य त्याची जननी कायवानू. दुर्लभ अशा मानवी शरीरात ज्याला स्वस्वरूपाची ओळख सद्गुरू कृपेने होते त्याच्या आईची कूस धन्य होते. तिचा जन्म सार्थकी लागतो. तिने कष्ट सोसून जन्म दिलेल्या बाळाच्या जन्माचे सोने होते. जन्ममरणाचे चक्र पूर्ण होते आणि तो आत्मा परमात्म्यात विलीन होतो. तर अशी ही स्वस्वरूपाची ओळख म्हणजे काय एका सोप्या भाषेत लेखिकेने दिलेलं आहे. आशा करते तुम्हाला सर्वांना हे आवडलं असेल. आपणही याबद्दल थोडासा विचार करूया. आपणही सद्गुरू चरणी जाऊन आपला स्वस्वरूपाची ओळख करून घेण्याचे प्रयत्न करूया. आज इथेच थांबूया. भेटूया नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.